नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी निफाड तालुक्यातील खेरलुजिंगे गावाजवळ मोटरसायकल आणि चारचाकीमध्ये झालेल्या अपघातामध्ये पती पत्नी ठार झाले होते. या घटनेची पोलिसांमध्ये नोंदही करण्यात आली. मात्र मृत किसन दराडे यांचा भाऊ विश्वनाथ दराडे याने या अपघाताबाबत पोलिसांकडे तक्रार दाखल करत हा अपघात नसून भाच्यानेच मामा मामीला कटातून संपवल्याची तक्रार दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी भाचा भाऊसाहेब सखाहरी साबळे, राहणार डोंगरगाव, तालुका निफाड याच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवला होता. या संदर्भात त्याला ताब्यात घेतल्यानंतर घटनेची उकल झाली. या घटनेने मात्र संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. आईकडील जमिनीच्या वादातून मामा मामीला संपवल्याची घटना घडल्याने संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. खंबाळे येथे मामाच्या गावाला असलेल्या आईच्या हिश्श्याच्या जमिनीवरून झालेल्या वादात भाच्याने थेट मामा मामीच्या अंगावर इको कार घालत त्यांना संपवल्याचा धक्कादायक प्रकार घडल्यामुळे सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. संपत्तीसाठी नात्याला काळीमा फासणाऱ्या ह्या घटनेमध्ये दोषी असलेल्या भाचा भाऊसाहेब सखाहरी साबळे याला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी प्रदीप कापसे, निफाड. धन्यवाद.